नमस्कार. बारा आणि तेरा फे जुलै रोजी अमरावतीजवळ साईबाबा सेवा संस्थान चांदूर स्टेशन येथे आम्ही सर्व ऐंशी संस्थांची लोक एकत्र येऊन एकल महिलांच्या विषयी परिषद घेत आहोत. ह्या परिषदेमध्ये प्रामुख्याने संस्थांची समाजाप्रती किंवा एकल महिलाप्रती काय जबाबदारी आहे, तसंच त्या सम ह्या सगळ्या कामासाठी लागणारा पैसा आपण कसा उभा करायचा आहे, शासनाबरोबर आपण काय बोलायचं आहे, येणाऱ्या अडचणी काय आहे संस्थेच्या लोकांना, ह्याबद्दलचं प्रामुख्याने चर्चा होणार आहे. ह्या चर्चेतून जे काही निघेल ते आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यांनाही सांगणार आहोत आणि ह्या एकल महिलांना अभया म्हणून बो संबोधलं जावं ह्यासाठी आमचा प्रामुख्याने प्रयत्न.